भारतीय संविधानाचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
संविधान विरोधी,
देशद्रोही, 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 देशद्रोही.
संविधान विरोधी, संविधान विरोधी, संविधानाच्या सन्मानात
आम्ही उतरलो मैदानात,
संविधानाच्या सन्मानात
आम्ही उतरलो मैदानात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
संविधानाच्या सन्मानात
आम्ही उतरलो मैदानात,
संविधानाच्या सन्मानात
आम्ही उतरलो मैदानात.
संविधान विरोधी,
देशद्रोही,
संविधान विरोधी,
देशद्रोही, देशद्रोही.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज parbhani या ठिकाणी जी घडलेली घटना आहे ती फार निंदनीय घटना आहे आणि आम्हाला तर नवल वाटतं की ज्या ज्या वेळेस मा- या महापुरुषांच्या बाबतीमध्ये जे काही vitambana करणारे लोक आहेत तर हे हे प- म्हणजे हे मनोरुग्णच कसे काय निघतात हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आम्ही आम्ही या, या गृहमंत्र्यांना, या मुख्यमंत्र्यांना आवाहन करतो की यांनी जर ते ग- पागल आहे तर त्यांनी मग आतापर्यंत किती रस्त्याने यांना हॉटेल आहे, चहाच्या टपऱ्या आहे, अ, अजूनही किंवा बऱ्याचशा ठिकाणी यांनी इथं काय तोडफोड केली आहे त्याचे पुरावे द्यावे. यांना लाजा वाटल्या पाहिजे की हे सरळ सरळ मनोरुग्ण घोषित करून आणि जो मास्टर माइंड आहे त्याला कुठंतरी अ, मा- मागे क- ठेवण्याचं काम किंवा त्याला लपवण्याचं काम या मा- अशा पद्धतीने या देशात चालू आहे, या महाराष्ट्रात चालू आहे, असं आम्ही कदापि ख- खपवून घेणार नाही. आणि बहुजन मुक्ती पार्टी या विरोधात जर त- तात्काळ जेव्हा देशद्रोहाचे गुन्हे दाखल नाही झाले तर बहुजन मुक्ती पार्टीतर्फे या महाराष्ट्रभरात नाही तर देशभरामध्ये याच्या विरोधामध्ये मोठं आंदोलन उभं राहील, याची नोंद घ्यावी आणि होणाऱ्या परिणामास या मुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी अ, या सामोरे यावं असं मी आज आवाहन करतो आहे. जय भीम.